सर्वांना कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी. आपल्याकडे तुम्ही ज्या ऑनलाईन साड्या पाहतात त्या आमच्याकडे शॉपमध्ये विकायला पण असतात. तर ताईंनी स्टेटसला साडी पाहिली होती आणि पहा सुंदर अशी साडी खरेदी केलेली आहे. साडीमध्ये कॉपर कॉम्बिनेशन आहे आणि सुंदर असा कोणता कलर आहे मॅडम सांगताय का?
मरून.
मरून कलर आहे त्यांच्या मते, पण माझ्या मते वाईन कलर आहे. सुंदर असा वाईन कलर आहे पहा. आणि ज्या साडीवरती मॅडम पुढे घ्या कॅमेरा, जो सहसा आपल्याकडे पाहण्यात येतो किंवा एखाद्या मैत्रिणी साडी नक्कीच घेतलेली असते की तिच्या साडीवरती असा उभा मोर होता, स्क्रीनशॉट घेतात, मला पण पाठवतात.
या माग.
त्याच्यामुळे आपल्याकडे या साडीमध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे. आणि जे साड्या ऑनलाईन दिसतात तुम्हाला भेटत सुद्धा नाही, व्यवस्थित फॅब्रिक पण नसतं, पण आमच्या शॉपमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. सुंदर अशी साडी आहे पहा. ताईंनी अगदी स्क्रीनशॉट पाठवला होता आणि साडी आवडली आहे त्यांना, खरेदी करायला आलेत पहा. सुंदर असे छोट्या छोट्या
मोठे आहे.
बुट्ट्या आल्यात साडीवरती, छान अशी साडी दिसते पहा. आणि सगळ्यांना आतुरता असते ब्लाऊज पीस कसा असणार आहे, तर साडीच्या प्राइसच्या मानाने ब्लाऊज पीस सुद्धा सुंदरच येत असतो. तर पहा छान असा ब्लाऊज पीस आलाय आणि याच्यावरती तुम्ही अगदी देवसाईना स्लीव्ज शिवू शकता तुमच्या आयडियानुसार. राणीताईंनी नेहमी सल्ला द्यावा असं काही नाहीये, तुमच्या आयडियानुसार शिवा. तर पहा सुंदर अशी साडी आणि ही साडी आमची सेल झालेली आहे. पदर पाहून घ्या, छान असा पदर आलाय कॉपरमध्ये. आणि थोडीशी मला पण राहणार नाहीये.
नाही दिलं.
कशी दिसते साडी? छान असेल तर एक कमेंट एक लाईक नक्कीच करायची आहे.